तमिळनाडू तमिळनाडूमध्ये मधुराई जवळ जे मंदिर आहे त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये जो दीपस्तंभ आहे चौदाव्या शतकापासून तिथं प्रज्वलित केले जातात परंतु काही कारणास्तव ही प्रथा बंद केली गेली होती आणि म्हणून तिथले लोक फक्त हे न्यायालयामध्ये गेले मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठानं दीप प्रज्वलित करण्याचा एक चांगला निर्णय दिला आणि त्यानुसार परत ही प्रथा सुरू झाली परंतु तिथले जे सगळे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये असणारे जे तथाकथित धर्मनिरपेक्ष मानणारी जी लोकं आहेत ते सगळे पेटून उठले चिडले आणि त्यांनी ज्या न्यायाधीशांनी जी आर स्वामीनाथन नावाचे जे न्यायाधीश आहे त्यांच्या विरोधामध्ये महाभियोग त्यांनी आणला आणि त्यामध्ये ज्या खासदारांनी सहाय्या केलेल्या आहेत एकशे बारा खासदारांनी सह्या केल्या त्यामध्ये दुर्दैवानं उभाटाच्या खासदारांच्या सह्या आहेत अरे तुम्ही इकडे हिंदुत्ववादावरती बोलता हिंदुत्ववादावरती मतं घेता आणि तिकडं जाऊन जे इंडी आघाडीवाले हिंदुत्वाच्या विरोधामध्ये भूमिका घेतात हिंदूंच्या परंपरा मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही तिथं बसताय आणि दीप प्रज्वलनाच्या विरोधामध्ये न्यायाधीशांच्या विरोधामध्ये जी भूमिका घेताय त्यामध्ये तुमचे खासदार सह्या करतायत त्यामध्ये अरविंद सावंतांसारखे खासदार आहेत अरे तुमच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये लालबागचा राजा एक वर्ष बसवता आला नव्हता आज तुम्ही यांच्या खांद्याला खांदा लावून जर भूमिका घेत असाल उद्या मताच्या राजकारणासाठी तुम्ही महालक्ष्मी मंदिरातले दीप प्रज्वलित करू नयेत किंवा सिद्धिविनायकाच्या मंदिरातले दीप प्रज्वलित करू नये किंवा जो आपला मुंबादेवीचं मंदिर आहे इथं सुद्धा तुम्ही अशी मताच्या राजकारणासाठी घाणेरडी भूमिका घेऊ शकता या प्रकरणामुळे जो खोटा हिंदुत्वाचा बुरखा जो उभाटा गटाचा होता तो टारा टारा तारा फाटलेला आहे त्यांनी याच्यावरती म्हणजे महाराष्ट्रातलं हिंदुत्व वेगळं आणि तामिळनाडूतलं हिंदुत्व वेगळं अशी भूमिका उभाटाची आहे का याच्यावरती त्यांनी भूमिका स्पष्ट करावी सर ज्या प्रकारे तुम्ही सांगताय आधी जे कार्तिकेयन देवाचं जे दे मंदिर आहे या ठिकाणी आधी लालबाग सराजा गणपतीचं मंदिर असेल सातत्याने अशा ठिकाणी घेतलेल्या भूमिकांमुळे वाटत नाही ठाकरे गटाला निवडणुकीमध्ये पटका बसू शकतो नाही नाही कोरोनाच्या काळात पण तुम्ही बघितलं मंदिरं सगळी बंद होती मंदिरं चालू करा म्हणून आम्हाला आंदोलन करावे लागली देवाभाऊ तेव्हा विरोधी पक्षाचे नेत, नेते होते त्यांच्या नेतृत्वात गावागावामध्ये मंदिरं चालू करा याच्यासाठी आंदोलन करावं लागलं होतं मताचं राजकारण बाजूला ठेवा परंतु तुमची जी भूमिका आहे जे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तुमची जी भूमिका महाराष्ट्रामध्ये तुम्ही वेगळी मांडताय तामिळनाडूमध्ये वेगळी मांडताय आणि ते लेखी तुमच्या सयानी लोकांच्या समोर आलेलं आहे त्यामुळं महाराष्ट्रातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल तुमची लक्षवेधी आहे जत तालुक्यामध्ये देवनगरी म्हणून जोडण्यात यावं कशा प्रकारे काय नेमकी का जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनी मला आमदार केलं एक वर्ष मी त्या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय आणि लोक जत ही दुष्काळी भूमी आहे जत ही दुष्काळी भूमी आहे परंतु माझ्या लक्षात आलं की रामायण महाभारतापासूनचा इतिहास हा जतच्या पुण्यभूमीला लाभलेला आहे आणि एका तालुक्यामध्ये इतकी मंदिर आहेत की जिथं लाखो लोक येतात अशी मंदिरांची संख्या मी काढलेली आहे उदाहरणार्थ जतची यल्लामादेवी आहे जतचं आंबा मातेचं मंदिर आहे बिळूरचं काळभैरवाचं मंदिर आहे उमराणीचं धानम्मादेवीचं जन्मभूमी आहे खलाटीची लक्ष्मी माता मंदिर आहे जिथं लाखो लोकं येतात दोरलीचा ब्रह्मनाथ आहे नंतर कुंभारीचा सिद्धनाथ आहे इकडं कोसारीला दुर्गामातेचं मंदिर आहे की जिथं वर्षभर लाखो लोकं येतात बेवनूरचं मसोबाचं मंदिर आहे बनाळीचं बनशंकरी मातेचं मंदिर आहे ती लाखो भक्तांची कुलदेवी आहे तिकडं मुचंडीला गेल्याच्या नंतर दर्याबा मंदिर आहे तिथं रामलिंगाचं रामेश्वराचं मंदिर आहे नंतर कोळगिरीला काळभैरव भैरवनाथाचं मंदिर आहे नंतर आमच्या जतला लागून अचकनळी नावाचं गाव आहे तिथं बिसल सिद्धेश्वर नावाचं मंदिर आहे उमराणीला मलकार सिद्धाचं मंदिर आहे बेळुणगीला दुसरा मलकार सिद्धाचं मंदिर आहे औदू सिद्धाचं मंदिर जाल्याला आहे नंतर प्रभूचं मंदिर बालगावला आहे कुंती माता कोणत्या बोबलातला पवित्र मंदिर आहे नंतर बेळण सिद्धाचं मंदिर भिवरगीला आहे संकला देवीचं मंदिर आहे कागनरीला दुसरं देवीचं मंदिर आहे पारधी समाज जो आहे महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला हा मेंढीगिरीला मरगुबाईचं मोठं मंदिर आहे मरगुबाईचं दुसरं मंदिर मोठेवाडीला आहे तिसरं मरगुबाईचं मंदिर पांढरेवाडीला आहे विजय विठ्ठलाचं मंदिर आमच्या सोन्याळ आहे इतकी मोठी मंदिरांची संख्या आहे सोर्डीला आमच्या मातंग समाजाची शेटिया देवी म्हणून आहे वळसंगला संगतीर्थ आहे केंचयराया देव आहे ब्रह्म आहे मढी सिद्ध हा शेड्याला आहे अशी असंख्य मंदिरं आणि मठ हे आमच्या जतमध्ये आहेत आणि जिथं लाखो लोकं येतात म्हणून अत्यंत अभ्यासपूर्ण आम्ही या विषयाची मांडणी करतोय सरकारकडं कर मागणी करतोय जत ही दुष्काळी भूमी नाही दत जत ही देवभूमी आहे सरकारनं देवभूमी जत ही घोषणा करावी आणि ह्या सर्व मंदिरांचा एकत्रित आराखडा तयार करावा आणि दुसरे आमचे मठ पण आहेत लिंगायत समाज खूप असल्यामुळं मठांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे तर ह्याचं एक सर्किट तयार करून विकासाच्या दृष्टिकोनातून एक मॉडेल तयार करावं देशातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी इकडं येण्याच्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे केली आहे मी लक्षवेधी पण मांडली आहे शुक्रवारी किंवा शनिवारी लक्षवेधी चर्चेला